Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नाश्त्यात रोज काय बनवायचं असा प्रश्न अनेकांना पडतो, पण आज मी घेऊन आले असा ब्रेकफास्ट जो चवीला अप्रतिम आणि आरोग्यासाठीही उत्तम. थालीपीठाचं पीठ वापरून बनवलेला मेथी बटाटा पराठा. हा पराठा इतका सॉफ्ट, सुगंधी आणि पौष्टिक आहे की घरच्यांनी पण पुन्हा पुन्हा मागायला लावेल. चला तर मग हा कसा बनवायचा ते पाहूयात. यासाठी या ठिकाणी एक पेंडी मेथीची स्वच्छ अशी निवडून धुवून घेतलेली आहे. कोवळी कोवळी फक्त पानं घ्यायची आहेत. या ठिकाणी आपल्याला 2 छोटे बटाटे घ्यायचे आहेत. छान असे शिजवून याची साल काढून ही खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. मेथीची भाजी बारीक चिरून त्याला थोडंसं मीठ लावून ठेवायचं आहे, म्हणजे मेथीच्या भाजीला कडवटपणा लागत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी 2 बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या चिरून घ्यायच्या आहेत आणि 5 ते 6 हिरवी मिरची आपण एकदम बारीक करून चिरूनच घ्यायची आहे. तर यामध्ये किसलेला बटाटा टाकायचा आहे. 1 टेबलस्पून ओवा हातावर असा क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे ओव्याचा छान असा वास येतो. त्याचबरोबर थोडेसे जिरे पण आपण हातावर असे चोळून टाकायचे किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये वगैरे थोडेसे दुखवून टाकले तरी चालेल. तर यानंतर यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद टाकायची आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. थोडेसे तीळ भाजून टाकायचे आहेत. आणि आता यानंतर आपण जी भाजी चिरून घेतली होती ही भाजी यामध्ये मिक्स करायची आहे. आपण भाजीला पण थोडंसं मीठ लावून ठेवलं होतं, यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो, तर त्या अंदाजानुसारच आपण मीठ वापरायचं आहे. आता या ठिकाणी हे जे पीठ वापरलेलं आहे हे आपण जे थालीपीठसाठी बनवलेलं पीठ असतं हे पीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त गव्हाचं जे आपण चपाती बनवतो ती पीठ वापरलं तरी चालेल, परंतु हे थालीपीठचं पीठ वापरल्यामुळं हे पराठे एकदम पौष्टिक असे होतात. अगदी मुलांना त्याचबरोबर वयस्कर माणसांसाठी सुद्धा एकदम हेल्दी असे हे पराठे बनतात. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच सुरुवातीला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडं दही घातलं ना तर आणखीन याची चव जास्त वाढू शकते किंवा ताकामध्ये मळलं तरीसुद्धा चालू शकतं. परंतु आता या ठिकाणी मी हे पाण्यामध्येच मळत आहे, पण पाणी पण आपल्याला जास्त लागत नाही. एकदम थोडं थोडं पाणी घेऊन याचा घट्टसर असा गोळा आपण बनवून घ्यायचा आहे. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. अशा प्रकारे आपलं हे पीठ आता छान असं मळून झालेलं आहे. जास्त पण पातळ नाही किंवा जास्त पण घट्ट करायचं नाही.
आणि जास्त पण वेळ नाही, फक्त 10 मिनटं हे आपण भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ तुम्ही भिजत ठेवलं तर कांद्याला पाणी सुटतं आणि पीठ पुन्हा पातळ होतं. यामुळे लगेच 10 मिनिटांमध्ये आपण आता हे पराठे बनवायला घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही केळीच्या पानावरती किंवा हळदीच्या पानावर किंवा प्लास्टिक पेपरवर जरी थापले तरी चालेल, किंवा आपण असं एक कॉटनचं ओलं कापड बनवून घ्यायचं आहे आणि या कॉटनच्या कापडावर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं पाणी लावायचं आहे आणि हे असं थापून घ्यायचं आहे. पीठ इतकं छान असं मऊ झालेलं असतं की लाटण्यापेक्षा सुद्धा आपण हातानेच हे एकदम छान असं झटपट पसरू शकतो आणि याला टेस्ट पण एक वेगळी लागते. फक्त थोडंसं लाटण्याच्या साहाय्यानं शेप द्यायचा आहे आणि पुन्हा हाताने आपण हे व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं आहे. थोडीशी होल पाडून घ्यायचं आहे आणि तव्यावरती तेल टाकून आपण हा पराठा आता या तव्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. वरून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हे जे कापड आहे हे लगेच निघतं. तर यानंतर यावरती थोडंसं तेल शिंपडायचं आहे आणि पाण्याचा हपका मारून आपण ज्या पद्धतीने थालीपीठ बनवतो सेम त्याच पद्धतीने हे बनवायचं आहे. झाकण लावून एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवर छान अशी वाफ आणायची आहे. अगदी मेथीची भाजी जे आवडीने खात नाही ते सुद्धा हे आवडीने खातील, इतका अप्रतिम टेस्टी लागतो. शिवाय थंड झाला तरीसुद्धा हा मऊसूत असा राहतो. आपण ट्रॅव्हलिंग करणार असेल, प्रवासात सुद्धा आपण हा बनवून घेऊन जाऊ शकतो. तर नक्की अशा प्रकारचा हा पराठा बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. दह्यासोबत किंवा अगदी ताज्या ताज्या फ्रेश ठेच्यासोबत हा पराठा अगदी अप्रतिम चवीचा लागतो. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.